संगमनेर शहरात जे तीन आपण नाग पकडलेले आहेत, ते हे तीन तीन ठिकाणी नाग पकडलेले आहेत. एक परदेशपुरा, एक का मंगळापूर फाटा आणि एक संजीवनी हॉस्पिटलजवळ. असे तीन नाग आहेत. हे छोटे पिल्ले आहेत पण विषारी आहेत, आपण पाहू शकता. सोडले आपण, पाहू. ते पळायला सुरुवात झाली. तेव्हा कसे बघ, आहे का चालले ते आता त्यांच्या मार्गाला. आता हा जो मोठा आहे हा आपण गुंजाळवाडी गुंजाळवाडी शिवारामध्ये एका बंगल्यामध्ये पकडलेला आहे. हाही पाहू शकता. बघितलं किती मोठा पाना आहे. तर कुठेही साप निघाला तर कोणी त्याला मारू नये. सर्पमित्राशी संपर्क करा. माझा नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकशे चौऱ्याऐंशी सातशे. सर्पमित्र श्याम कोळपकर, संगमनेर. आपण याला सोडत आहोत, आपण पाहू शकता. जय श्रीराम. गेला गेला. चारी बाजूला जंगल आहे, कुठेही शेती नाही आहे, कुठलीही मानवी वस्ती नाही आहे. आपण पाहू शकता पाणी साचलेलं आहे. पाण्यामध्ये मासे म्हणा किंवा बेटकोळ्या, उंदीर, सरडे काही पण खाऊन त्याची उपजीविका होऊ शकते. असा निसर्गरम्य परिसर आहे हा, आपण पाहू शकता. जय श्रीराम. हो.
जय श्रीराम. खरं म्हण. एकदा एका ऋषींनी रागाच्या भारामध्ये जे देवता होते त्यांना अ, शाप दिला का बुवा, तुमचं जे अ, वैभव आहे व तुमची शक्ती आहे ती क्षीण होऊन जाईल. मग ते सगळे देवता लोक चिंतित झाले व ते विष्णूकडे आले, याच्यावर काहीतरी उपाय सांगा. तर विष्णूंनी मग ठरवलं की आता आपण असं समुद्र मंथन करू आणि समुद्र मंथन करताना जे त्याच्यातून अ, हे येईल, अ, अमृत येईल बाहेर, तर ते आपण सगळे प्राशन करू व आपल्याला परत पहिली शक्ती प्राप्त होईल. मग ते अमृत ब- काढायचं कसं, तर मग त्याच्याकरता अ, जो मेरू पंद कोणता पर पर्वत होता एक मोठा, हा, तर तो त्याचं मुसळी बनवण्यात आली व जो मोठा नाग होता त्याला, तर त्या नागाला अ, वासुकी नाव नाग होता, तर त्याचं अ, दोन्ही बाजूला त्याला असं विठोळा वे- वेटोळा मारून दोन्ही एका बाजूने राक्षस आणि एका बाजूने देवता हे अ, घु- घुसळायला लागले व विष्णूने अ, याचं अ, रूप घेतलं.
मेरू पर्वत.
कशाचं? आ, अं, कासवाचं रूप घेतलं. मोठं कासव त्या त्या पर्वताखाली जाऊन बसलं व ते घुसळायचं काम चालू झालं. व घुसळताना जे पहिल्यांदा जे निघालं तर ते हलाहल विष होतं. मग ते आता विष कोणी घेणार? मग सगळे चिंता करू लागले, सगळीकडं भयावह वातावरण तयार झालं. मग भगवान शंकरांनी स्वतः मग ते विष प्राशन करायला चालू केलं व विष प्राशन करताना जे त्यांनी गळ्यातच ठेवलं, पण ते प्राशन करताना जे त्यातून अ, खाली जे विष पडायचं, तर जे ज्या सापांना ते विष मिळालं ते विषारी झाले. म्हणजे थोडक्यात आपण आज म्हणतो त्याला की नाग आहे, घोणस आहे, फुरशी आहे किंवा अजून मण्यार आहे, या ज्या सापांना ते विष मिळालं ते विषारी होत गेले. पण जे नुसते तोंड वासून बसले पण त्यांना ते विष मिळालंच नाही, मग ते बिनविषारी राहिले. अशी ही अ, समुद्र मंथनाची कथा आहे. मग त्याच्यामध्ये बऱ्याचशा चौदा चौदा रत्न त्यातून बाहेर पडले. मग त्यातून अ, जी क- गाय गाय बाहेर पडली, मोठं कल्पवृक्ष बाहेर पडलं. तर अ, ब- बऱ्याचशा चौदा गोष्टी त्यात सांगितलेल्या आहेत.